डेंग्यूचा डास हा स्वच्छ पाण्यात तयार होतो, त्यासाठी पाणी झाकून ठेवलंच पाहिजे. कोरडा दिवस पाळणे. घरामध्ये फ्रीजच्या पाठीमागं पाणी साठतं, त्याच्यामध्ये सुद्धा डासांच्या अळ्या तयार होतात. हा हा डास डेंग्यूचा दिवसा चावतो, त्यासाठी गुड नाईट कॉईल ही वापरणे किंवा गोठ्यामध्ये लिंबाचा पाल्याचा धूर करणे. गोठ्यातले पाणी असतात साठे जनावराला, त्याच्यासुद्धा आळ्या साठतात. लोक काय म्हणतात, आम्ही पाणी वापरत नाही, त्याच्यामुळं सुद्धा डास मोठ्या प्रमाणात तयार होऊन डास तो चावला का आपल्याला डेंग्यू आणि चिकनगुनिया आणि झिका पण आलेला आहे. झिकाचं काय लक्षण आहे? ताप, पुरळ, डोळे लाल होणे, सांधे दुखणे, स्नायू दुखणे, डोके डोकेदुखी जास्त आहे. आता आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये दोन गरोदर मातेला झिकाची लागण झालेली आहे, त्यांची प्रकृती चांगली आहे. ती साथ आपल्याकडे येऊ नये त्यासाठी हा अतिशय गंभीर विषय आहे. गेल्या वर्षी सारोळ्यामध्ये पंचवीस ते तीस लोकांना डेंग्यूची लागण झाली होती, म्हणजे सुदैवाने कोणी त्याच्यामध्ये गेलं नाहीये. तर आपण घरी गेल्यावर आपल्या रांजण ड्रममध्ये आळे आहेत का ते पाहायचं, जर असलं तर ते खाली करणे, कोरडं ठेवणे एक दिवस आणि पाणी भरल्यानंतर त्याच्यावर कपडा कपडा किंवा झाकण ठेवणे. आपल्या घराच्या बाजूला पाणी साठतं, त्या पाण्यामध्ये डास अंडी टाकतो. अंडी टाकल्यानंतर अंडी, आळी, कोश, परत डास तयार होतो आणि डासांचं प्रमाण जास्त झालेलं आहे. आहे का डास? आहे का तुमच्या शेजारी पाजारी व घरी आहेत का डास? संध्याकाळी चावतात का? मग डास चावून घ्यायचे का नाही घ्यायचे चावून? मग त्यासाठी काय करावं लागेल? डास होऊ नये त्यासाठी आपला परिसर स्वच्छ ठेवणे, आठ दिवसातून एक दिवस कोरडा दिवस पाळणे. ऐका, लक्ष द्या, मी विचारणारे प्रश्न कोणाला पण. कोरडा दिवस म्हणजे काय माहिती आहे का? नाही. कोरडा दिवस म्हणजे आपली ड्रम, रांजण, हौद, टाक्या पाण्याच्या या कोरड्या करायच्या, घासून पुसून एक दिवस कोरड्या ठेवायच्या. का कोरड्या ठेवायच्या? कारण डास अंडी टाकतो ना उघड्या पाण्यावर, ती अंडी अशी चिकटलेली असतात आतमध्ये. आपण काय करतो, नुसतं पाणी खाली करतो, पण ती अंडी तशीच चिकटलेली असल्यामुळे पाणी टाकल्यावर दोन तीन दिवसामध्ये लगेच ती आळी आपल्याला दिसती. जर घासून पुसून घेतलं ती अंडी निघून जातात आणि डास तयार होत नाही. जे पाणी उघडं आहे त्याच्यावर झाकण घालणे, कपडा बा कपडा बांधणे किंवा दुसरं जाळी म्हणजे त्याच्यामध्ये गप्पे मासे सोडणे, भंगार साहित्य, टायर, नारळाच्या करवंट्या, फुटके ड्रम हे आपल्या घराच्या गच्ची. चांगलं आरोग्य ठेवा, परिसर स्वच्छ ठेवा, डास होऊ देऊ नका.